नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आज महेबूबखेडा येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व गणवेश वाटपाचा कार्यक्रम पार पडला. एन एम एम एस परीक्षेत चार विद्यार्थी उत्तीर्ण झाले. एक खुशी विलास शिंदे, दोन अंजली नंदकुमार अमराव, तीन मंत्रायनी रमेश अमराव, चार रोहित आप्पासाहेब गोरे यांचे शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीने स्वागत करण्यात आले. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री योगेश जाधव व उपाध्यक्ष श्री प्रकाश आहेर, श्री अरुण राऊत, मोहन मिसाळ, नितीन जाधव व शाळेचे मुख्याध्यापक श्री मोरे sir, Shri Shinde sir, Shrimati Nikam madam, Shrimati Ayesha madam, Shrimati Vyavahare madam, Monika Nikam madam हे उपस्थित होते. यावेळी श्री शिंदे सरांनी विद्यार्थ्यांना परीक्षेचे महत्त्व समजावून सांगितले व शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री योगेश जाधव यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. इंडिया न्यूज अठ्ठावीस गंगापूर तालुका प्रतिनिधी योगेश जाधव.